भैयाशेठ, काल रात्री अचानकपणे आपल्या स्टेटसवरती मुझे कौन रोकेगा असं एक काय आपण स्टेटस ठेवलं होतं. नेमक्या काय त्या फेसबुकच्या घडामोडीवरून ठेवलं होतं की नक्की आपली भूमिका त्या बाबतीत काय होती?
फेसबुकची काही घडामोड मला माहिती नाही, पण सगळ्यांना आधी सर्वात प्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी हा स्टेटस ठेवण्यामागे कारण एवढाच आहे की महायुतीमधून मला जर एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नंतर पक्षप्रमुख भाजपाचे बावनकुळे साहेब, सुनील तटकरे साहेब, तसंच राणे साहेब, रवी चव्हाण साहेब यांनी जर उदय सामंत, केसरकर, राजन तेली, शेखर निकम या सगळ्यांनी, निलेश राणे, नितेश राणे या सर्वांनी जर मला सांगितलं तर मला निवडणूक लढवायची इच्छा आहे, एवढ्याकरताच मी तो स्टेटस लावला.
पण त्यामागे रवींद्र चव्हाणांची उमेदवारी एका बाजूला भाजपचे कार्यकर्ते तिथे त्याला हे करतायत, प्रोजेक्ट करतायत आणि दुसऱ्या बाजूला आपले कार्यकर्ते आपल्यासाठी प्रयत्न करतायत आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आपण असाल तर हमखास महायुतीला यश मिळेल असे लोकांमध्ये चर्चा आहे आणि मतदारांमध्ये जी भावना आहे त्या भावना विचारात घेऊन आपण आग्रही राहणार आहोत.
रवी चव्हाण साहेबांना मी स्वतः म्हणून सांगितलेलं होतं, तुम्ही जर खासदारकीला उभं राहिलात तर ही सीट सोपी आहे, बाकी अन्य कोणाला ही सीट सोपी नाही. हे तुम्ही खात्री रवी चव्हाण साहेबांसोबत करू शकता. रवी चव्हाण साहेब हा पहिली गोष्ट मोठ्या भावासारखा आहे. बऱ्याचशा गोष्टी तो मी उदय अशा विचारांतीच करतो. आणखी त्यांना उभं राहिलं तर माझा 100% पाठिंबा आहे आणि त्यांनी उभं राहावंच अशी इच्छा आहे माझी.
पण तुम्ही जेव्हा त्यांच्याकडे प्रस्ताव दिला तेव्हा त्यांचा मनोदय त्यांनी काय केलं?
नाही नाही, त्यावेळी ते म्हणाले तूच लढ आणि माझा कल्याण डोंबिवली मतदार
म्हणजे तुम्हाला लढवायला रवी चव्हाणांचं क्लिअर आहे मार्ग, त्यांनी मार्ग मोकळा करून दिला.
100 100. मला भेटतात त्यावेळी प्रत्येक वेळी तेच सांगतात, तू निवडणुकीची तयारी कर. एवढंच नव्हे तर निलेश राणे असतील, मोठे राणे साहेब असतील, हे सुद्धा सांगतात, केसरकर साहेब सांगतात, तटकरे साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितलंय, शेखर निकम सरांनी सांगितले.
मग रवी चव्हाणांनी जाहीर की तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा आहे, तुम्ही लढवा असं म्हटलं, म्हणजे ही जागा ही शिवसेनेलाच मिळेल त्यात आता दुमात्र शंका नाही असं म्हणायचं आहे.
नाही, ते वरिष्ठांचा निर्णय, मी माझी इच्छा फक्त व्यक्त केली.
पण रवी चव्हाणांचा आग्रह असेल तर आपण लढवणार.
100%.
त्यांना सुद्धा तयारीला लागा असे काही आदेश दिलेत किंवा?
नाही, ते आदेश मला काहीच करत.
पण भैया, रत्नागिरी सिंधुदुर्गामधून जनतेचा कौल तुमच्यासाठीच आहे आणि 100% तुम्हीच उभं राहणार अशा म्हणजे सोशल मीडियावर पण पोस्ट पुन्हा फिरवू लागले तर
मी इच्छुक आहे या व्यक्त केलं, पण वस्तुस्थिती रवी चव्हाण सुद्धा पोषक आहे.
तो विश्वास.
मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आपल्या उमेदवारासाठी आग्रही आहेत.
राहतील अशी अपेक्षा आहे, 100% राहतील.
my Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.